नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कृष्णूर येथील औद्योगिक वसाहत कार्यरत असलेली कीर्ती फुड्स कंपनी ग्रामस्थांसाठी डोकेदुखी ठरत आहे. कंपनीकडून शुद्ध न केलेले सांडपाणी थेट गावाच्या तलावात सोडले जात असून त्यांचा थेट परिणाम गावाच्या पाणीपुरवठ्यावर आणि ग्रामस्थांच्या आरोग्यावर होत आहे. याशिवाय कंपनीच्या चिमण्यांमधून बाहेर पडणाऱ्या धुळामुळे निर्माण होणारी राख गावातील विहिरी आणि टाक्यांमध्ये पडत असल्याने पाणी प्रदूषणाची तीव्र समस्या ग्रामस्थांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असल्याचे निवेदन ग्रामपंचायत कार्यालय कृष्णूर व MIDC प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती कृष्णूर, घुंगराळा आणि सावरखेड आणि नांदेड जिल्हाधिकारी यांच्याकडे दिले.
कंपनीमधून जे वेस्टेज पाणी आहे, ते संत्र्याचं जे ज्यूस करून बाकीचं जे वेस्टेज जे पाणी आहे ते टँकरद्वारे आणून या तलावात सोडत आहेत. आणि कीर्ती कंपनी जी आहे इव्हन प्लॅन्टचा, हा पण इथूनच गावातून मध्यभागी रस्त्यातून यांचं ETPचं पाणी जाते, तवी कधी फिल्टर करून नाही सोडत आणि नंतर तळ्यामध्ये सोडतो. त्याचा चिमणीचा राख पूर्ण गावामध्ये आणि तलावामध्ये व आजूबाजूच्या शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये, त्या विहिरीचं पाणी आम्ही टोटल गावामध्ये पिण्यासाठी आहे तिथं. हे वार आम्ही 31 जुलै रोजी कलेक्टर साहेब व प्रदूषण उपविभाग यांना पण आम्ही दिलेलं आहे व MIDC office यांना पण दिलेलं निवेदन आहे. आम्ही पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांना पण निवेदन दिलेलं आहे. तरी आजपर्यंत हे कारखानेदार याची कोणत्याच प्रकारची हे करत नाही व शासनावर याच्या गंभीर गावावर गंभीर परिणाम होईल. आतापर्यंत यानं कोणत्याच प्रकारचं काहीच याने नियोजन करत नाही. तर गाव आज अक्षरशः याच्यावर म्हणजे धोक्यात आहे, याची कोणाला चिंता नाही. तरी इथून पुढं काही झाल्यास सर्वस्वी जबाबदारी हे कंपनी व प्रशासनाची राहील.
गाव माझा न्यूजकरिता तानाजी शेळगावकर, नांदेड.